फारर आणि टुटो ही औषध आहेत बघा. आणि इथं तणनाशकाचा आम्ही फवारणी चालू आहे. इथं आंब्याची बाग आहे, आंब्याची दीड एकर बाग आहे ही क्षेत्र. तर ह्याचं मधलं जे अंतर आहे ही पंधरा फुटाचं आहे आणि ही जी आडवी जी लाईन आहे ही समोर बघू शकता, ही सात फूट आहे, सात फूट. तर पंधरा बाय सातवर हिची लागण केलेली आहे. दीड वर्षाची बाग आहे ही. ही अशा रीतीने बाग आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. तरी मधनं रोटर मारलेला आहे बघा. आणि ह्याच्या काय होतं आहे, कडेला गवत आलेलं आहे इथं. तर ह्याच्यासाठी बघा ही औषधं दोन वापरले ती. आत्ता त्याची फवारणी चालू आहे. तर आज तारीख आहे तेवीस ना, हा आज तेवीस तारीख आहे. वार कुठला आहे? रविवार. आज रविवार आहे. तरी बघूया ह्याचा रिझल्ट आल्यानंतर आम्ही तुम्हाला शंभर टक्के व्हिडिओ काढून पाठवू. तर ही दीड वर्षाची बाग आहे बघा. आणि बघा याला पाण्याची ड्रीप पण बघा, असं पाणी पडतंय, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. तर आता काय झालंय, फवारणी चालू असल्यामुळे ह्याचं बोध ओलं करावं लागतात. ही ज्यावेळेस तुमची जमीन ओली असेल त्यावेळेस ही गवत एकदम फास्टमध्ये जळतंय. तर अशा प्रकारे बाग आहे, दीड वर्षाची आहे. आडनाव काय?
साळुंके.
तरी साळुंके, साळुंके यांची बाग आहे, कुर्डुगाव, पंढरपूर रोड, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. तरी पण अशा प्रकारे बघा समोर पंप आहे आणि बघा इथं ड्रम पण आहे. तरी अशा प्रकारे बाग आहे, तुम्ही बघू शकता. तरी टोटल झाडं किती आहेत? झाडं आहेत
पाचशे तीस.
तरी ह्या दीड एकरामध्ये पाचशे तीस झाडं आहेत बघा. तर अशा प्रकारे ही झाडं आहेत, ही तुम्ही बघू शकता. कमीत कमी एक सहा ते पाच ते सात फूट उंची आहे, पाच फूट तर आहे बघा. हे तुम्ही बघू शकता, पाच साडेपाच फूट उंची आहे.
साडेपाच.
अशी बाग आहे, तुम्ही बघू शकता. तरी पण नमस्कार, आमचा चॅनल आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करा. शेतकरी संतोष चौधरी चॅनलचं नाव आहे. नमस्कार.